इदं न मम लेखक श्री वासुदेव नारायण कामणकर यांच्या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचे प्रकाशन वसई नालासोपारा विरार कुंभार समाज मंडळ यांच्या 13व्या वार्षिक स्नेह समारंभात करण्यात आले. पुस्तकाचे प्रकाशन डॉक्टर महारुद्र अच्युतराव कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले. या समारंभाला बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि माजी आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांची उपस्थिती होती. सेवानिवृत्त महसूल मंडळ अधिकारी वासुदेव कामणकरांनी स्वहस्ताक्षरात लिहिलेल्या या पुस्तकाचे हितेंद्र ठाकूर यांनी वासुदेव कामणकरांचे सुंदर अक्षरातील लिखाणाबद्दल कौतुकही केले. तसेच या कार्यक्रमाला कुंभार समाज बांधवांची मोठी उपस्थिती होती. तर समाजातील मान्यवर प्रदीप तेंडुलकर, महेश सायकर, VS Patil आणि कामणगावचे समाजसेवक सुनील आचोळकर, प्रभाकर म्हात्रे आदी व्यक्तींच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. या पुस्तकाला श्री सद्गुरू कुलकर्णी यांनी प्रस्तावना दिली. त्यांनी प्रस्तावनेत असे लिहिले आहे की गणेशोत्सव असो वा नवरात्री उत्सव, देवीची प्रार्थना, आरतीची पुस्तकं बाजारात येतात, पण जतन करून कोणी ठेवत नाहीत. पण इदं न मम हे पुस्तक सर्व कुटुंबियांनी आपल्या संग्रही ठेवावे असे आहे. या समारंभाला स्तंभलेखक अनंत सामंत यांचीही उपस्थिती होती. पहिली आवृत्ती आल्यानंतर अनेक वाचकांनी अभिप्राय दिलेत, तर काहींनी सूचनाही केल्या होत्या. त्या सूचनांचे पालन करत नवीन आवृत्तीत तसे बदल करण्यात आले आहेत. पुस्तकाची रचना ग्राफिक आर्टिस्ट मंदार नेने यांनी अत्यंत सुबक केलेली आहे. खरं तर संस्कृत वाङ्मयाचा मराठीत अनुवाद वाचकांना सोयीस्कर होईल असे लेखक आणि संकलक श्री वासुदेव कामणकर सांगतात.
नमस्कार, जय गोरोबा. माझं नाव वासुदेव नारायण कामणकर. मूळ गाव माझं कामण आणि या कामण गावी मी महसूल खात्यामधून मंडळ अधिकारी या पदावर निवृत्त झालो आणि तदनंतर सन 2011मध्ये मंदिराच्या निर्मितीला सुरुवात केली. मंदिराचं काम पूर्ण झालं. आज त्या गोष्टीला 12 वर्ष झालं. गावामध्ये हे अतिशय पंचक्रोशीमध्ये अतिशय सुंदर असं सुबक असं मंदिर आहे. याबद्दल सर्वत्र वाखाणणी केली जाते. आता मी गेल्या वर्षी जेव्हा संत शिरोमणी गोरोबा काकांची 607वी पुण्यतिथी होती, त्या दिवशी इदं न मम या नावाचं एक पुस्तक प्रकाशित केलं. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की हे पुस्तक म्हणजे आपला जो हिंदू धर्म आहे, या हिंदू धर्मग्रंथातील वेद, सहा शास्त्र, 18 पुराणं, महाभारत, श्रीमद भगवद्गीता इत्यादी जे अनेक ग्रंथ आहेत, या ग्रंथातील निवडक असे जे श्लोक आहेत, सूक्त आहेत किंवा आपल्या संत वाङ्मयातले त्यांचे अभंग आहेत, या सर्व गोष्टींचा समावेश, तसेच आरत्या आहेत, पाळण्या आहेत, या सर्व गोष्टींचा समावेश या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की हे पुस्तक हे स्वहस्ताक्षरातलं आहे. अशी बरीच पुस्तकं येतात, परंतु स्वहस्ताक्षरातलं पुस्तक असं दुर्मिळ असतं. परंतु तो एक मी अभिनव प्रयोग करून बघितला आणि या प्रकारे गेल्या वर्षी प्रकाशन झालं. पुन्हा आता 5-7 महिने गेल्यानंतर पुन्हा मला ते जे पुस्तक होतं त्या पुस्तकामध्ये बऱ्याचशा गोष्टी माझ्या अजून राहून गेल्या होत्या. अनेक स्तोत्र आपली जी दैवत आहेत, उदाहरणार्थ गणेश, श्रीकृष्ण, राम, शंकर, देवी अशी जी अनेक जी आपली दैवत आहेत या सर्व दैवतांची स्तुतिस्तोत्र आणि संतवाङ्मयातले अभंग वगैरे एकाच ठिकाणी आणण्याचा माझा विचार होता आणि त्याप्रमाणे या दुसऱ्या आवृत्तीमध्ये या सर्व गोष्टींचा समावेश केलेला आहे. सर्व आरत्या आलेल्या आहेत. अशा प्रकारे श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक देखील आले आहेत, श्री विष्णू सहस्रनाम आलेले आहे. जास्तीत जास्त लोकांना ज्या आवडीच्या आहेत गोष्टी त्या सर्व धार्मिक साहित्याचा याच्यामध्ये मी समावेश करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं तो बहुतांशी यशस्वी देखील झालेला आहे. आणि या पुस्तकाचं उद्घाटन 19 तारखेला वसई नालासोपारा जे कुंभार समाज मंडळ आहे या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत श्री महेश सायकर यांना मी विनंती केली होती की बाबा माझं असं पुस्तक प्रकाशनाचा विचार आहे, तर आपण जरा मला व्यासपीठ द्याल का? तर त्यांनी ताबडतोब या गोष्टीला मान्यता दिली आणि आमच्या समाजातील मुंबई येथील एक नामवंत व्यक्ती डॉक्टर श्री महारुद्र कुंभार यांच्या हस्ते ह्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालेलं आहे. आणि त्यावेळेला देखील बऱ्याच लोकांनी मला उत्स्फूर्तपणे सहकार्य केलेलं आहे. या कार्यक्रमाला पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेला आपल्या तालुक्याचे बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते श्री हितेंद्रजी ठाकूर यांची देखील उपस्थिती होती. त्याचप्रमाणे आमचे प्रदीप तेंडुलकर, सुनील आचोळकर, प्रभाकर म्हात्रे, दिनेश म्हात्रे, आमचे बरेचसे महसूल अधिकारी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. मला या पुस्तकासाठी चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि या पुस्तकामध्ये नवीन बऱ्याच गोष्टींचा मी उल्लेख केलेला आहे. उदाहरणार्थ पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त, जे भवानी अष्टक, गुरुचरित्र, गुरुपादाष्टकम असे बरेच, शिवाय ज्ञानेश्वरीमध्ये निवडक ओव्या घेतलेल्या आहेत. बऱ्याच सगळ्यांच्या आरत्या, देवांच्या आरत्या घेतलेल्या आहेत, पाळण्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे या पुस्तकामध्ये जे जे आवश्यक आहे त्याचा सर्व गोष्टींचा समावेश केलेला दिसून येतो. पूर्वीचं जे पुस्तक होतं त्याची पृष्ठ 224 होती आणि या 336 पृष्ठ आहेत. आणि या वेळेला आम्ही हे पुस्तक जे आहे कामण येथे पियुष दुकान आहे नितीन विरारकर यांचं, या ठिकाणी विक्रीची व्यवस्था केलेली आहे. तसेच वसईमध्ये जानकी थिएटरसमोर मोतीलाल ओसवाल यांचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी मनीष वर्तक आहेत, यांच्याशी संपर्क साधला असता ते देखील पुस्तक तिथे उपलब्ध होऊ शकतं. याशिवाय माझा नंबर आहे, मोबाईल नंबर 7030120228. ह्या नंबरवर देखील माझ्याशी संपर्क साधून आपण हे पुस्तक मागवू शकता. मी ते कुरिअरने पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. हे जे पुस्तक आहे इदं न मम, या पुस्तकाचा प्रत्येक कुटुंबियाने मला तरी असं वाटतं आपण संग्रही ठेवावं, स्वतः त्याचं वाचन मनन करावं. त्याचप्रमाणे आपले जे अपत्य आहेत यांना देखील याच्यातील जे श्लोक आहेत, प्रार्थना आहेत, जे ते याच्यातले अभंग वगैरे आहेत, हे आपण स्वतः त्यांना गायला लावायचे, त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजेत, त्यांना पठण झालं पाहिजे. तर त्या दृष्टीने आपण पालकांनी या बाबतीत निश्चित प्रयत्न करा, ज्यामुळे मुलांवर चांगले संस्कार होऊन ते मुलं हे पठण करतील, श्रवण करतील. या ठिकाणी मला विशेषत्वाने हे नमूद करायचं आहे की हल्ली वाचनामध्ये गोडी राहिलेली नाही. बरेच लोक, आपले लहान मुलं, आबालवृद्ध देखील हल्ली वाचनाचा कंटाळा करतात. सर्वत्र मोबाईलमध्ये आबालवृद्ध गर्क झालेले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये आपली जी दैवत आहे त्या दैवतांची जी स्तुती स्तोत्र आहे ते नियमितपणे आपल्याकडून गायली गेली पाहिजे. त्या या पुस्तकामध्ये जे स्तोत्र आहेत यांचे जर संस्कार मुलांवर झाले तर निश्चितच कुटुंबियाने हे जे पुस्तक आहे या पुस्तकातील ज्या धार्मिक ओव्या वगैरे जे आहेत संपदा, त्यांचा उपयोग करून चांगले संस्काराच्या दृष्टीने रोज सकाळी संध्याकाळ प्रार्थना जर बोलल्यात, मुलांना जर त्या गोष्टीची सवय लागली तर निश्चितच या गोष्टीचा मुलांवर चांगला परिणाम होऊन, संस्कार होऊन ते चांगल्या मार्गाला निश्चितच लागतील असं मला वाटतं.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.